दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारीपदी डॉक्टर पल्लोलू वायच यांच्या पुनर्निवडीबद्दल सर्व कर्मचारी स्टाफच्या वतीनं त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाचे माजी खजिनदार आणि आजीव सदस्य डॉक्टर योगेश पल्लोलू यांची सोलापूर महानगरपालिकेतील आरोग्य विभागामध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीसाठी विविध संस्था, संघटना, विविध पक्षाचे मान्यवर यांचे अथक प्रयत्न आणि पाठपुराव्यामुळे तसंच महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त वैद्यकीय आरोग्य विभाग आशिष लोकरे यांच्या मान्यतेनं, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या अभिप्रायानं वैद्यकीय अधिकारपदी डॉक्टर पल्लोलू वायच यांची नियुक्ती होऊन चार्ज घेऊन पदभार घेतल्याबद्दल डॉक्टर पल्लोलू यांचा सत्कार सोलापूर महानगरपालिकेच्या आयडीएच आणि civil U P H C staff pharmacist Iqbal Tadkal, P H N Kavita Pawar, A N M Komal Sutar, Arunoday Jangam, Shilpa Wanole, Shivkanya Sanap, Paul Dayavarkonda, Arvind Gajdhane, I D H driver staff Bhogade आणि सर्व ड्रायव्हर यांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच त्यांच्या भावी वाटचालीसाठी लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळानंही शुभेच्छा दिल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.